श्री राम जय जय राम.
जय राम श्री राम जय जय राम, जय राम श्री राम जय जय राम.
ॐ अन्नपते अन्नस्य नो देयनमीवस्य सूक्ष्मिणः प्रप्रदातारं तारिस ऊर्जं नो देहि द्विपदे चतुष्पदे. ॐ मोघमन्यं विन्दते अप्रचेताः सत्यं ब्रवीमि वदैतस्य नार्यमणं पुष्यति नो सकायं केवलागो भवति केवलादि. ब्रह्मार्पणं ब्रह्महविर् ब्रह्माग्नौ ब्रह्मणाहुतं ब्रह्मैव तेन गन्तव्यं ब्रह्मकर्म समाधिना. ॐ शांती
शांती शांती.
अन्नदाता सुखी भव.
भव.
अन्नदाता
सुखी भव.
अन्नदाता नर्मदा मैया गुरुदेव भगवान की
दाता सुखी भव. या की जय. वदनी कवळ घेता नाम घ्या श्रीहरीचे, सहजावन होता नाम घेता पुकाचे. जीवन करी जीवित्व अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर भरणे नोवे जाणीजे यज्ञ कर्म. पुंडलिका वरदेव हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. मन मने कृष्णाजी माऊली महाराज की जय. जय गुरुदेव भगवान की जय. नर्मदा मैया की. म्हणा राम. या मंडळी, जेवण करायला या. हरिभक्त परायण परमपूजनीय मनमने गुरुवर्य माऊली गुरुजी श्री क्षेत्र जायखेड यांच्या कृपा आशीर्वादाने आम्ही रेवा गाव इथं येऊन ठेपलो आणि रेवा गावच्या पुढे एक किलोमीटर
महर्षी उत्तम स्वामी महर्षी उत्तम स्वामी
महर्षी उत्तम स्वामीजी यांच्या आश्रमात रेवा सदन सेवा सेवा सदन इथं येऊन पोचलो आणि एकदम सुंदर व्यवस्था.
स्वामी
बघा आता पा सगळी परिक्रमावासी मंडळी आता भोजन प्रसादी घेत आहेत. बघा सुंदर आश्रम, इकडे मंदिर आहे, इकडे भोजन, महाराजजी खूप सेवा करत आहेत. बघा नर्मदे हार हे वाढत आहेत. वा वा वा, नर्मदे हार, नर्मदे हार. बसा बसा बसा, म्हणा राम. लाईट आहे, पाच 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 पाच. वा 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 वा. आणि उत- आणि स्वामी महाराज उत- स्वामी उत्तम महाराजजी आणि आमची खापरमाळला खूप चर्चा झाली. जवळजवळ आम्ही एक तास सत्संग झाला आमचा. आमचं भाग्य होतं त्यावेळेस. चला, तेव्हा मला वाटलं माझी पाचवी परिक्रमा होती, आत्ता ही सहावी. इंदर इथं त्यांनी नोंद केली की कृष्णा तात्या यांची आता सहावी परिक्रमा आहे म्हणून अशी नोंद केली. चला मंडळी, महाराजजी परस रहे. नर्मदे हर, नर्मदे नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. हे किचन एकदम सुंदर सुंदर सगळी व्यवस्था. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. चला मग मंडळी, या भोजन प्रसादी पाहूया. हा, या मग तुम्ही बी नर्मदा परिक्रमेला या आणि असं संत संगत होत असते आणि आ- अधिक मस्त. चला या मग. हा, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. संत भोजन बा बघा ना या.
संत भोजन.